नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, Jobआणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. आता येणारा काळ हा परीक्षांचा काळ आहे, म्हणजे दहावीची pariksha, बारावीची pariksha, त्याचप्रमाणे विविध स्पर्धा pariksha, नोकरींसाठी इंटरव्ह्यूच्या pariksha. थोडक्यात काय, परीक्षेसाठी अतिशय छान आणि सोपी सेवा या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे. ही जी सेवा आहे ही खूप छान सेवा आहे. अगदी एकच मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. आपल्याला म्हणजे जे परीक्षार्थी आहे, जे विद्यार्थी आहे त्यांना म्हणायचं आहे. आणि याशिवाय ज्या विद्यार्थ्यांना केलेलं विद्यार्जन लक्षात राहत नाही, म्हणजे त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही, त्यांची स्मरणशक्ती व्यवस्थित नाही, त्यांनी देखील हा जो मंत्र आता आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत तो दररोज एकशे आठ वेळेस या मंत्राचा नियमाने, नित्य नियमाने जप करून घ्यायचा. प्रत्येक आईने आपल्या मुलांकडून हा जर जप, मुलं हुशार असो किंवा नसो, त्यांची बुद्धी तीक्ष्ण असो, कुशाग्र असो, कुठल्याही बुद्धीच्या प्रकारामध्ये ते मोडत असो, आईने जर हा मंत्र मुलांकडून म्हणून घेतला तर खूप छान आहे. या मंत्रामुळे माता सरस्वती म्हणजे जी बुद्धीची देवता आहे ती साक्षात विद्यार्थ्यांच्या किंवा जे मंत्र म्हणणारा आहे त्याच्या जिभेवर वास करते. तर कोणता आहे हा मंत्र तुम्हाला सांगते. हा मंत्र आहे ओम वद वद वाग वाग्वादिनी स्वाहा. ओम वद वद वाग्वादिनी स्वाहा इथे लिहून दिलेला आहे. ओम वद वद वाग्वादिनी स्वाहा हा मंत्र विद्यार्थ्यांनी दररोज आंघोळ झाल्यानंतर किमान एकशे आठ वेळेस म्हणायचा आहे. पण मंत्र म्हणायच्या आधी त्यांनी दररोज तुळशीला जल अर्पण करायचं, देव्हाऱ्या देव्हाऱ्यामध्ये देवघरा देवघरामध्ये नमस्कार करायचा, आपल्या देवांना नमस्कार करायचा आणि आई वडिलांना नमस्कार करून हा मंत्र एकशे आठ वेळेस म्हणायचा. ही जी सेवा आधी मी तुम्हाला सांगितली, तुळशीला पाणी अर्पण करणं, देवाला नमस्कार करून आई वडिलांना नमस्कार करणं आणि मग एकशे आठ वेळेस हा जो मंत्र आहे ओम वद वद वाग्वादिनी स्वाहा हा मंत्र तेव्हाच काम करेल, कारण की आपले माता पिता, आपले गुरु या सगळ्यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतील. आणि हा मंत्र एकशे आठ वेळेस म्हणून झाल्यानंतर आपल्याला दररोज सात सात तुळशीची पानं चावून खायची आहे. आपल्याला म्हणजे जो विद्यार्थी आहे, जो हा मंत्र म्हणणार आहे त्यांनी सात सात तुळशीची पानं चावून खायची आहे.
देवाला तुळशीला पाणी घालायचं, आई वडिलांना देवाला नमस्कार करायचा, एकशे आठ वेळास हा मंत्र म्हणायचा आणि तुळशीची सात पानं चावून खायची. परमहंस वासुदेवानंद सरस्वती टेंभे महाराज, परमहंस वासुदेवानंद सरस्वती टेंभे महाराज यांनी साक्षात विद्यार्थ्यांसाठी रचलेला हा मंत्र आहे आणि आपल्या विद्यार्थ्यांना अभ्यासामध्ये प्रगती करण्यासाठी मिळालेली खूप छान एक अमृत अमृतासारखी ही गोष्ट आहे आपण असं म्हणू. तर हा या मंत्राचे तुम्ही नक्की आपल्या मुलांकडून, विद्यार्थ्यांकडून, तुम्ही मोठे असाल तुमच्या लहान लहान बहीण भावांकडून हा मंत्र जाप करून घ्या किंवा ज्यांना कुणालाही ज्ञानार्जन करायचं आहे त्यांनी हा मंत्र एकशे आठ वेळेस म्हटला तरी चालतो. कुणी ज्ञान ग्रहण करणारे आहे, ज्ञान ज्ञानाच्या पेशामध्ये आहे, बुद्धीच्या पेशामध्ये आहे, त्यांनी देखील हा मंत्र या पद्धतीने म्हणा म्हणायला काहीच हरकत नाही. माता सरस्वतीचे साक्षात आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे. आणि दुसरा एक मंत्र आहे, नमस्ते शारदे देवी सरस्वती मतिप्रदे वसत्वं मम जिह्वाग्रे सर्व विद्या प्रदा भव. पुन्हा सांगते, सरस्व नमस्ते शारदे देवी सरस्वती मतिप्रदे वसत्वं मम जिह्वाग्रे विद्या सर्व विद्या प्रदा भव. तुम्हाला स्क्रीनवर लिहून देणार आहे. तर हा जो मंत्र आहे हा मंत्र देखील साक्षात आपण सरस्वती मातेला, आपण याचा अर्थ असा की आपण साक्षात सरस्वती मातेला प्रार्थना करतो आहे की हे सरस्वती देवी, तू विद्येची, तू ज्ञानाची, बुद्धीची देवता आहे. वसत्वं मम जिव्हाग्रे म्हणजे तू तू मी तुला विनंती करतो तू की तू माझ्या जिव्हेवर, माझ्या जिभेवर वास कर. आणि ज्यांच्या जिभेवर सरस्वती वास करेल त्यांना साहजिकच आहे बुद्धी काय, बुद्धीचा अलोट खजिना त्यांना प्राप्त होईल. परीक्षेला जाताना तुम्ही एक कुठलाही पेपर सोडवा, स्पर्धा परीक्षेचा पेपर असो, दहावी बारावीचा पेपर असो, कुठलाही पेपर असो, इंटरव्ह्यू असो, पेपर देण्याच्या आधी आपल्याला हा मंत्र म्हणायचाच आहे की नमस्ते शारदे देवी सरस्वती मती प्रदे वसत्वं त्वं मम जिव्हाग्रे सर्व विद्या प्रदाभवः. आता तुम्ही म्हणाल आपण जर हा मंत्र म्हणून परीक्षेमध्ये आपल्याला यश यश नक्कीच मिळणार आहे, पण यासोबत विद्यार्थ्यांनी परिश्रम अतिशय चिकाटीने करायला हवे, मेहनत घ्यायला हवी, कारण परमेश्वर त्यांच्याच पाठीशी असतो जो अतिशय मेहनत करतो, जो कष्ट करतो आणि ज्याला आपलं ध्येय गाठण्यासाठी तो आपल्या ध्येयाकडे चिकाटीने कार्यरत होत असतो किंवा चिकाटीने त्या ध्येयाकडे तो काम करत असतो. म्हणून हे मंत्र वगैरे सगळे ह्या गोष्टी तेव्हा साध्य होतात जेव्हा आपण आपल्या ध्येयासाठी किंवा आपल्या ज्ञानार्जनाच्या कार्यामध्ये आपण कष्टाने कष्टाने आपण किंवा कष्टाने म्हणा किंवा मेहनत करून आपण ते ज्ञान ग्रहण करण्याचा किंवा ज्ञान प्राप्त करण्याचा प्रयत्न करतो. मग थोडक्यात काय, अभ्यास आधी करायचा आणि मग हे सगळे मंत्र वगैरे ह्या गोष्टी करायच्या. आपला केलेला अभ्यास आणि ह्या दैविक गोष्टी याचा एकत्रित मिलाप होऊन खूप छान प्रकारचं फळ, खूप छान प्रकारचं फळ, आशीर्वाद भगवंताचे आपल्याला प्राप्त होत असतात. तर माझ्या प्रत्येक आईंना विनंती आहे की तुम्ही आपल्या मुलांकडून हा जो मंत्र आहे पहिले सांगितलेला, ओम वद वद वाग्वादिनी स्वाहा, हा मंत्र तुम्ही नक्की एकशे आठ वेळेस म्हणून घ्या त्यांच्याकडून आणि सात तुळशीची पानं त्यांना दररोज खायला द्या. आशा करते व्हिडिओ आवडला असेल. पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ.